Hello guys, welcome back to my channel RP Creative vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे रुपाली. आज मी तुम्हाला पहिल्या जो भाग आहे, पहिला भाग तो त्याच्यामध्ये मी तुम्हाला कटिंग शिकवलेली आहे, कटिंग कशी करायची. आता मी तुम्हाला dhoti पॅन्ट कशी स्टिच करायची आणि one shoulder top कसं स्टिच करायचं हे तुम्हाला दाखवते आहे. आता मी धोती पॅन्ट घेतलेली आहे, त्याला आपण चारी बाजूने अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे, टीप मारून घ्यायची, जेणेकरून एक पाय मी एका पायाची साईड मी जॉईन केलेली आहे आणि एका पायाची जे आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता आपला आहे एक साईडचा भाग तयार झालेला आहे. जो अस्तर आहे ते कापून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा दोरेसुद्धा. त्यानंतर आपण दुसरा भाग पण तुम्हाला मी सांगितलं होतं तसं आता इथे मध्ये शिवून घ्यायचं आहे. जॉईन करून झालेलं आहे आपलं. त्यानंतर बेल्ट जॉईन करायचा आणि मध्ये चुन्या टाकायच्या. असं बेल्ट तयार करण्यासाठी प्रोसेस तुम्हाला माहीतच असेल. आता चारी बाजूने टिप मारून घ्यायची आणि हा बेल्ट तयार झालेला आहे 5 इंचाचा. आता आपण हे जे साईड कॉर्नर आहे ते साईड कॉर्नरला टिप मारून घ्यायची आहे 1 इंचाची. आपलं शिवून झालेलं आहे. आता मी तिथे प्लेट टाकून दाखवणार आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता. आणि ह्या प्लेट्स अशा समोरासमोर पाहिजे आहे, जेणेकरून आपल्या पॅन्टचा घेर व्यवस्थित येईल. तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील पॅन्ट्सबद्दल किंवा टॉपबद्दल तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा, मी त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जे अजून पण तुम्हाला थोडाफार व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पूर्ण तयार झालेली आहे पॅन्ट आपली, नाही सॉरी, चुन्या तयार झालेला आहे. एका साईडचं तयार झाले, दुसऱ्या साईडचं मी करून घेते. त्यानंतर दोघं जॉईंट झालेले आहे. आता वरती बेल्ट लावायचा आहे, बेल्ट लावून घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवतेच आहे बेल्ट कसा जॉईन करायचा. फक्त बेल्टला एवढं लक्षात ठेवायचं की चून आली नाही पाहिजे, चून म्हणजे प्लेट आली नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता बेल्ट कसा मी जॉईन करते.
बेल्ट आपला जॉईन करून झालेला आहे आणि एक्स्ट्रा जे दोरे आहे ते मी कापून घेत आहे. त्यानंतर ही पॅन्ट सरळ करायची, नाही टाकायचं आहे ते. त्यानंतर बॅक साईड तुम्ही बघू शकता. आणि आता आपण खालचे बॉटम्स तयार करणार आहे 5 इंचावर, 5 इंचावर नॉच करायचे. त्यानंतर फोल्ड करायचे आहे. फोल्ड करून तयार झालेले आहे. त्यानंतर आपण टीप मारून घेणार आहे. आपली पॅन्ट पूर्णपणे तयार झालेली आहे. एकदम सुंदर दिसते ही पॅन्ट घातल्यावर, तुम्ही बघू शकता, फोटोसुद्धा बघू शकता. आता आपण टॉप शिवणार आहे वन शोल्डरचा. तुम्ही एक भाग बघू शकता. आता एक भाग आपण शिवून मी तुम्हाला शिवून दाखवते. पुढचा भाग आपल्याला पूर्णपणे टीप मारून घ्यायची आहे चारी बाजूंनी, जेणेकरून फिनिशिंग येते. व्यवस्थित अस्तर जॉईन करायचं आहे आणि शोल्डर जॉईन करायचं नाही आहे आपल्याला फक्त. आता आपण साईडचे जे उरलेला कपडा आहे तो कापून घेणार आहे, कटिंग करून घेणार आहे. कटिंग केल्यानंतर आपण आजूबाजूने जे साईडने नॉच मारायचे किंवा छोटे छोटे कट्स मारून घेणार आहे. आता हे आपण ब्लाऊज उलटं करून घेऊ, तुम्ही बघू शकता. आता आपण इथे दाबटीप मारणार आहे. शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे टीप मारून घ्यायची. त्यानंतर आता एक भाग तयार झालेला आहे. आता आपण नॉच मारून घेतलेले, आपलं टक्स जॉईन करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला दाखवते की तयार होऊन कसं दिसेल. दुसरा भाग करून घ्यायचा आहे. आपला दुसरा भाग पण तयार झालेला आहे. त्यानंतर त्या साईडने झालर लावायची आहे आपल्याला. 2 इंचाची झालर काढलेली आहे. तुम्हाला दाखवते मी कसं करणार आहे शिवून.
प्लेट्स घेऊन सण आपल्याला अशीच झालर जॉईन करायची. उलट्या साईडने आपण झालर जॉईन करणार आहे, अस्तरच्या साईडने. प्लेट्स घ्यायच्या आहे बारीक बारीक. आता आपण दाब टीप मारून घ्यायची आहे. दाब टीप मारल्यानंतर उलटं म्हणजे सरळ बाजूने करून घ्यायची ते झालं आणि त्याच्यावर टीप मारायची आहे. तुम्ही एक मारा, दोन मारा. आता हा आपला पुढचं तयार झालेला आहे पुढचा भाग. आता शोल्डर जॉईन करून घेतलेला आहे आणि साईड जॉईन करून घेणार आहे. साईड पूर्ण जॉईन केल्यानंतर उलटं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे फिटिंग साधी एक टीप मारून घ्यायची, नंतर त्याच्यानंतर फिटिंग टीप मारायची. फिटिंग टीप मारल्यानंतर आपण आता 3 इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे. तुम्ही दाखव तुम्हाला, हां आता तुम्हाला दिसेलच. पट्टी जॉईन करून घ्यायची आणि आपला टॉप तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला कळवा. तुम्ही बघू शकता लहानशा दिदूला शिवलेला हा ड्रेस.